अभंगाच्या तीनही चरणाचा भाव सरळ पद्धतीने आपल्या पुढे मांडलाय. उर्वरित वेळामध्ये अतिशय भगवान दत्तात्रय महाप्रभू जशी बुद्धी देतील तसे विचार मी आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मोजक्या वेळामध्ये आपल्याला बोलायचं आहे. आज गीता जयंती आणि गीतेचं सनातन हिंदू धर्मामध्ये नवे नवे जगात अनन्य साधारण महत्व गीतेचं. जगाच्या पाठीवर भारताचा परिचय गीतेने होत असतो. 11 सप्टेंबर 1893 शिकागो धर्म परिषदेमध्ये ज्यावेळी स्वामी विवेकानंद जातात आणि त्यावेळी धर्म परिषदेमध्ये विचारणा होते, प्रत्येकाने आपल्या धर्माची मतं मांडली. ज्यावेळी स्वामीजींनी आपल्या धर्माची विचारधारा ज्यावेळी मांडली, सर्व जगाने तोंडात बोट घातला की काय नेमका साधू बोलतोय. साधूला विचारणा झाली, महात्मा जी कहाँ से आए हो आप? हिंदुस्तान से. क्या विशेषता है आपके राष्ट्र की? महात्मा जी ने कहा, भाई मेरे राष्ट्र की विशेषता है, मेरे राष्ट्र में 5 चीजों का सम्मान किया जाता है. कौन सा? मेरे देश में गाय, गंगा, गीता, गोविंद और सती, इन 5 चीजों का सम्मान किया जाता है. दुर्भाग्यवश आज ना गाय का सम्मान है, ना गोविंद से प्यार है, ना गंगा पर श्रद्धा है, ना नारी का आदर है. सब कुछ खत्म हो चुका है. त्याच्यातला एक म्हणजे गीता. काय आहे गीता? बोलू नका फक्त थोडा वेळ. गीतेच्या बाबतीत जर म्हटलं महाराज, अतिशय आपण म्हणजे जगात गीता शिकवली जाते, जगात गीता ऐकली जाते. जर्मनी सारख्या देशामध्ये गीता मुखोद्गत करण्याच्या स्पर्धा लागतात, स्पर्धा. आणि आपल्याकडे मात्र गीतेच्या बाबतीत अवघड परिस्थिती आहे. तुम्हाला बघायचं असेल की गीताची परिस्थिती आपल्या इथली, एका शब्दात सांगतो. फक्त कोणीही कॉफी पुरवायची नाही. ज्याला उत्तर येत असेल त्यांनी फक्त वरती बोट करायचा, अजिबात कानामध्ये फुसफुस काहीच करायची नाही. मी प्रश्न विचारेल, ज्याला उत्तर येईल त्याने फक्त वरती बोट करायचा, बोलायचं नाही. विमानाचा शोध कोणी लावला हे ज्याला माहिती असेल त्याने वरती बोट करा. मला माहिती आहे तुमच्या गावात कोणीच लावलं नाही, पण ज्याने लावलं त्याच्यासाठी वरती बोट करा. एक बी नाही, एक. अजून इकडे कोणी अजून दोन. आता रे जरा, तू आता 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 तुम्ही फक्त खिचडी खातीस का? अरे आता आहे ना हो जीवान, उभा राहीन तू. कोणी लावला रे भाऊ विमानाचा शोध? वा वा वा, टाळी वाजव त्याच्यासाठी. अतिशय सुंदर. काय नाव आहे तुझं? वा वा कृष्णा, छान. मला दुसरा प्रश्न असा सांग, गीता कोणी सांगितली? बोलू नका रे कोणी, नाही माहिती? अरे कैसा हिंदुस्तान, ये कैसा हिंदुस्तान जहाँ गीता को ही नहीं स्थान. अरे ये वो गीता है. कोण राईट बंधू ज्याचा या धर्माशी, या राष्ट्राशी, या परंपरेशी शून्य संबंध आहे, तो राईट बंधू आमच्या लेकराच्या डोक्यात फिट केला आहे. पण जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण गीता सांगतो, मात्र आमच्या कृष्णाला तो कृष्ण माहित नाही. कृष्णा, ओ भाऊ कृष्णा, आता काय घाबरू नको कृष्णा, तुला चूक नाही त्यांना. मग मला सांग कृष्णा, तू ए इकडे बघ, मला दाखवतो. राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला, तुला शाळेत शिकवलं का नाही? गीता कोणी सांगितलं, कधी शिकवलं का? मग तुझी चूक आहे का? चूक तुझी नाही, चूक कोणाची आहे? मास्तरची बी नाही. मास्तर चूक करत नाही आणि केली बी ते सापडत नाही. जगात दोन लोक इतके हुशार आहेत बरं का स्वप्नील महाराज, दोन लोक. कोण कोण? एक मराठी शाळेचा मास्तर, हायस्कूलचा नाही बरं का, मराठी शाळेचा मास्तर. दुसरा ब्राह्मण. तुम्हाला जगात सर्वांचे घोटाळे सापडतील, पण या दोघांचे घोटाळे कधीच सापडणार नाही, कधीच नाही. हा, तुम्ही पहा. मास्तर, चला मास्तर सोडा हो, बालवाडीच्या मास्तरींचा सुद्धा घोटाळा सापडत नाही तुम्हाला. हायस्कूलचा मास्तर तर लय शिकावं लागतं त्याला, D.Ed B.Ed काही परीक्षा द्याव्या लागतात. बालवाडीनी मास्तरने काही परीक्षा असतात. तिचा इंटरव्ह्यू जर बघायचा असेल तिला फक्त एवढं म्हणता आलं पाहिजे, काय आवडा मोठा भोपळा, ती पास लगेच, नोकरीवर लगेच रुजू. तिचा घोटाळा जर पाहायचा असेल ना, तो तिच्या माहेरी विचारायचा. तीन मायली विचारा फक्त, तीन माय सांगस आमनी आक्का जवळ पशी अंगणवाडी मग लागणी, काय सांगू बहीण, मला मठ माहित नाही, मला मूंग माहित नाही, मला तांदूळ हाय. तुमना गावणी नाही बरं का, तुमना गावणी नाही, तर लांब यास ना गावणी.
तिखी नाही सांगितलं मी. तसं मास्तरचा नाही. आणि ब्राह्मण तर अजिबात सापडत नाही महाराज. ब्राह्मणचा घोटाळा आमच्या लक्षात, याची लक्षात ठेवा. ब्राह्मण एक अशी जात आहे, त्या समाजामध्ये भारताच्या दृष्टिकोनातून अतिशय कमी पर्सेंटेज ज्या समाजाचा तो ब्राह्मण समाज आहे, पण त्यांच्या इतका सुखी आणि आनंदी दुसरा कोणी दिसत नाही. कारण काय? कारण त्यांच्याकडे जी विशेषता आहे ना महाराज, ते विधीला खूप प्राधान्य देतात. आमच्याकडे विधीला महत्व नाहीये, आपल्याकडे कर्मकांडाला महत्व नाही. काय महत्व आहे आपल्याला सांगा. मला सांगा, तुमच्या गावात ब्राह्मण आहेत का? आहेत. तुम्ही ब्राह्मणांच्या घरी सत्यनारायण पाहिला कधी? नाही पाहिला. ऐका, मग ब्राह्मण सत्यनारायण करत नाही का? ब्राह्मणांच्या घरी सत्यनारायण असतो, पण ते तुमच्या माझ्यासारखा बावळटपणा करत नाही. आपला सत्यनारायण म्हणजे सत्यनारायणच. पावशेरना प्रसाद पुरा गावले निवतं आणि संध्याकाळी बहीण सांगा, काय सांगू महाराज, सव्वा पावशेरनाच प्रसाद होता, पुरं गाव ली गे तरी प्रसाद उरेले, तू वाटायला फक्त सोनूले बटाड, त्याला बटाड फक्त वाटाड आले. आणि मग सांग, तू नुसती बोटं चटाडत गई, कोण काही त्याले. ब्राह्मणाच्या घरी ज्या दिवशी सत्यनारायण असतो ना, त्या दिवशी ते फक्त पूजेला महत्व देतात. ब्राह्मण सोहळ्यात असतात. सोहळं खूप महत्वाचं आहे. सोहळं म्हणजे काय? हे महाराजांनी नेसलंय, हे नेसलंय, हे नेसलंय, मी नेसलोय, हे सोहळं आहे. सोहळं म्हणजे नेसताना 5 काष्टे आले पाहिजे. सोहळं म्हणजे धोत्राचा एकही पदर बाहेर निघायला नको. पुरुषांना विधीला बसायचं असेल, कर्मकांडाला बसायचं असेल, सोहळ्याशिवाय बसायचं नाही. स्त्रियांना कर्मकांडाला बसायचं असेल, नऊवार साडीशिवाय बसायचं नाही. शास्त्र मान्यता देत नाही. कर्मकांड सूक्ष्म आहे. तुकोबाराय सांगतात, मंत्र चढे थोडा धडची होय वेडा. साधी गोष्ट नाहीये कर्मकांड. ब्राह्मणाच्या घरी ज्या दिवशी पूजा असते त्या दिवशी ब्राह्मण कोणालाही भेटत नाही, फक्त पूजेला महत्व देतो. आणि आपल्या घरी जेव्हा पूजा असते तेव्हा आपण कधीच त्या पूजेला महत्व देत नाही. देतो कधी? पूर्ण स्वयंपाक झाला की मग म्हणतो, वय रे बामण बोलायला. बिचारा बामण धावपळ करत येतो, तो घर मालक पायरीवर उभा राहतो, पटकन पोती आवरा बामण तात्या लवकर आवरा शॉर्टकट. का बरं? आमना स्वयंपाक वय झाले, मग तू चेंदी गेले बोकाल उपाध्या करा तू. आता मला सांगा, पोथीच्या दिवशी पोथीला महत्व का जेवायला? आपण कशाला देतो? बरं, ज्याच्या घरी पोथी आहे तुझा उपळी ते महाराज, ज्याला फुकट आमंत्रण आहे त्याने तरी पोथीला यावं ना. नाही नाही, तो तिकडून फोन लावतो, वहिनी का पोथी आहे? अरे ऐकले ना भाऊ, मर्जाशी का ऐकशी तर फुकट ऐकायला येत नाही लोक.
ब्राह्मणाला माहिती आहे, हुशार असतं, मी बोललो ना, एक तास पोथी केली तरी अहो 100 रुपये देईल, आणि 10 मिनिटं केली तरी बामण म्हणे तुला येळ नाही, मला बी येळ नाही. बामण गल्लीतून पोथी सुरू करतो. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय म्हण कळस ठेव, तुळस ठेव, खारका ठेव, हळकुंड ठेव, हे ठेव, ते ठेव, करता करता 4 अध्याय. ब्राह्मण बुवा जेव्हा मांडीवरून बसतात तेव्हा 5व्या अध्यायाला सुरुवात होते. आणि मग तो साधुवाने आपल्या जवळ सगळं प्रपंचाचो प्रपंच धनुगण नाम कमवलेलं नाव नाव समाजाकडे पडत असेल. इकडे कलावती लिहावते, कलावती एक काम कर, मी तुझ्या बापाला घ्यायला जातो, तू एक काम कर, सत्यनारायणाची पूजा कर, पूजा करून दावीत प्रसाद घे. आणि मग ते तिकडे मात्र कलावती काय करते, पूजा करते, मात्र प्रसाद घ्यायचं विसरून जाते. इकडे सत्यनारायण सत्यनारायण वाटतं ह्या साधुवाने आपल्या कृपेने धंदो कमवलं आहे, आपण या साधुवांची परीक्षा होते. सत्यनारायण साधुवांना भेटतो, साधुवांना सांगतो तुझ्या नावामध्ये घालायचं, साधुवांना सांगतो हे नाव फुलं फुलांना आणि भरलं आहे. यावेळेस सत्यनारायण वाटतो माझ्या कृपेने एवढं कमवल्यानंतर माझी सत्य बोलतो, सत्यनारायण म्हणतो तुझी वाण सत्य घडव. आणि त्या ठिकाणी नाव पाण्यावर उलटे होऊन जाते. आणि तेवढ्यात पोरगा घरातून भरात पाय पाय पळत पळत येतो. तेवढ्यात घरातून पोरगा बाहेर पळत पळतो, म्हणे आपव काय रे मनमाय म्हणे पोती लांबाल्या म्हणे. का बरं? मन रशीनं बघून का नाही म्हणे. हे येडं उठतं बामणाजवळ जातं, तात्या पोती लांबाल्या हो, का बरं? रशीनं बघून का नाही म्हणे. आता संपलेली पोती लांबवता येईल का? तरी गुरुजी लांबवतात, हुशार असतात, त्यांना माहिती आहे पोती लांबडी नाही तर रुपयाने फेकाव नाही. त्या नावेमध्ये झेंडूची फुलं नव्हती बरं का, आणि तेथे कर्दळीची पानं नव्हती बरं का. आई पोती म्हणे बरं का, आई फक्त नवीन रशी उकळसतो चालू आहे. मला सांगा, अशी कर्म जर आपली असतील तर कधी आम्हाला सुख मिळणार आहे? सत्यनारायण कथा आयुष्यात एकच वेळा करा, पण यथाविध करा. मी काय बोललो, कृष्णा तुझ्या गुरुजीची चूक नाही. मग चूक कोणाची आहे? शिक्षण व्यवस्थेची. गीता असा ग्रंथ आहे, गीतेचा आश्रय घेतल्याशिवाय जगातल्या कुठल्याही ग्रंथाला आपले विचार मांडता येत नाही. गीता आणि भागवत आमच्या धर्मामध्ये दोन ग्रंथांना विशेष प्राधान्य आहे. या दोघही ग्रंथांचा विचार जे करतात, तुकोबारे म्हणतात मला त्यांची सेवा घडावी. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही का. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत
करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण.
विठोबा अखंड चिंतन
विठोबाचे.
गीता भागवत करे श्रवण.